रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
आरपीआय (आठवले) पक्षाच्या व्हीजेएनटी सांगली जिल्हा अध्यक्षपदी अजित उर्फ परशुराम सागरे यांची निवड. मिरजेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्ष बळकट करण्यासाठी युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे आणि सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पोपट कांबळे यांनी कंबर कसली असून पक्ष बळकटीसाठी मोठे प्रयत्न केले जात आहेत. त्याच अनुषंगाने पदाधिकारी निवडी देखील युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे आणि सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पोपट कांबळे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. व्हीजेएनटी सांगली जिल्हा अध्यक्षपदी अजित उर्फ परशुराम सागरे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी सागरे म्हणाले की, मी पक्षवाढीसाठी मजबूतीने काम करीन आणि माझ्या पदाचा योग्य तो वापर पक्षाच्या बळकटीसाठी आणि आठवले साहेबांचे हात बळकट करण्यासाठी करणार आहे. यावेळी आरपीआय IT sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सटके, नितीन कांबळे, दिनेश कांबळे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.